नमस्कार मंडळी, श्रावणी सोमवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यापासून आपले बरेच उपवास सुरू होत असतात. त्यासाठी आज आपण महिना दोन महिने टिकणारे शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत. कपाने मोजले तर दोन कप शेंगदाणे आहेत. तर सर्वात अगोदर हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर काय करायचं, मीडियम गॅसवर आधी कढई गरम करायची, त्यानंतर शेंगदाणे घालून लो गॅसवर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. जर मोठ्या गॅसवर शेंगदाणे भाजले तर ते वरून पटकन भाजले जातील, पण आतमध्ये कच्चे राहतील. तर शेंगदाणे लाडू जास्त दिवस चांगले टिकावेत म्हणून शेंगदाणे चांगले भाजणं खूप गरजेचं असतं. तर शेंगदाणे भाजण्यासाठी नॉनस्टिकची किंवा जाडबुडाची कढई घ्यायची, म्हणजे मग त्यामध्ये शेंगदाणे चांगले भाजले जातात. तर सतत हलवत शेंगदाणे चांगले भाजायचे, म्हणजे मग शेंगदाणे सर्व बाजूने व्यवस्थित भाजले जातात आणि त्यावर डाग पडत नाहीत. शेंगदाणे भाजत आले की ते आपोआप फुटले जातात आणि चटचट आवाज येऊ लागतो. यावरूनच आपले शेंगदाणे भाजले आहेत असं समजावं. तर सात आठ मिनिटं झालेत, तर पाहू शकता शेंगदाणे चांगले छान खरपूस भाजले गेलेत, त्याचा रंगही बदलला आहे. तर आता गॅस बंद करून हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर शेंगदाणे खूप गरम आहेत, तर ते जरा पसरून ठेवायचे, म्हणजे मग लवकर थंड होतात. शेंगदाणे थोडे गरम असताना त्याची साल काढायला घ्यायची, असं वाटीने दाबून याची साल काढून घ्यायची. तर काय होतं, साल काढल्यानंतर शेंगदाणे पाखडले तर त्याचे टरफलं सर्व घरभर पसरतात. म्हणून मग काय करायचं, असं झाऱ्याने चाळून घ्यायचं, म्हणजे मग साल ताटामध्ये एका ठिकाणी जमा होती. तर अशाच पद्धतीने सर्व साल मी काढून घेते. तर साल काढून शेंगदाणे एका भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर हा मी तीनशे ग्रॅम गूळ बारीक चिरून घेतलाय. तर दोन वाट्या शेंगदाण्यासाठी दीड वाटी गूळ घेतलाय. तुम्हाला अजूनच गोड हवं असेल तर तुम्ही इक्वल क्वांटिटीमध्ये गूळ घेऊ शकता. तर हा नैसर्गिक गूळ आहे, खूप सॉफ्ट आणि ओलसर गूळ आहे, कोरडा गूळ घ्यायचा नाही. चला तर हे शेंगदाणे कसे बारीक करायचं ते सांगते. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतले. आता यामध्ये मी अर्धे शेंगदाणे आधी घालणार आहे आणि उरलेले अर्धे शेंगदाणे नंतर घालणार आहे. आता त्यानंतर गूळ पण अर्धाच घालायचा. त्यानंतर आता परत उरलेले शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातले की उरलेला गूळ घालायचा. त्यानंतर मी हे तीन हिरवे वेलदोडे घेतले, त्याचं साल काढून त्याचे दाणे घालायचे आणि मिक्सरला हे ऑन ऑफ ऑन ऑफ करत जाडसर दळून घ्यायचं. तर असं मी हे सर्व रवाळ दळून घेतले. शेंगदाणे खूप बारीक दळायचे नाही किंवा कुटायचे नाही, त्यामुळे काय होतं की लाडू खाताना तो टाळूला चिकटतो, म्हणून मग असं रवाळ दळून घ्यायचं. एखाद दुसरा शेंगदाणा राहिला तरी काही हरकत नाही, खाताना खूप छान लागतो. गूळ आणि शेंगदाणा एकत्र मिक्सरला बारीक केल्यामुळं ते व्यवस्थित मिक्स झालं आहे. चला आता आपण याचे लाडू बनवायला घेऊया. शेंगदाण्यामध्ये भरपूर तेल असतं, त्यामुळे एक्स्ट्राचं तूप घालायची आवश्यकता नाही. हाताच्या उष्णतेनेच हे सर्व मिळून येतं. पण जर गूळ कमी घातला तर मिश्रण कोरडं होऊन लाडू वळला जात नाही. अशा वेळी तुम्ही थोडंसं तूप घालून लाडू वळवू शकता. तर पाहू शकता किती छान लाडू तयार झालाय. फार मोठाही लाडू बांधायचा नाही. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे लाडू बनवून घेते. तर हे चविष्ट, खाताना दाताना न चिटकणारे शेंगदाण्याचे लाडू तयार झाले आहेत.
रक्तातील हेमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्यासाठी किंवा उपवासाला खाण्यासाठी हे लाडू तुम्ही बनवू शकता. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा डब्याला देण्यासाठी हे लाडू तुम्ही बनवून ठेवू शकता. एक ते दोन महिने व्यवस्थित टिकतात.